WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
हातकणंगले तालुक्यातील कुंभोज गावच्या हद्दीत अवैधरित्या मावा व सुगंधी तंबाखू तयार करून विक्रीसाठी साठवणूक केल्याप्रकरणी हातकणंगले पोलिसांनी कारवाई केली आहे. या प्रकरणी महंमदअली युनुस मुजावर, वय 35, व्यवसाय चालक, राहणार मुजावर गल्ली, कुंभोज याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई 20 जानेवारी 2026 रोजी सकाळी साडेआठच्या सुमारास कुंभोज ते हातकणंगले रस्त्यालगत असलेल्या भारत पेट्रोल पंपासमोर फिरोज पान शॉपच्या आडोशास करण्यात आली. पोलिसांनी केलेल्या तपासात आरोपीकडे विनापरवाना व अवैधरित्या मावा तयार करून विक्रीसाठी साठवणूक केल्याचे आढळून आले. या कारवाईदरम्यान पोलिसांनी 120 मावा पुड्या, मावा तयार करण्यासाठी वापरण्यात येणारी 10 किलो सुगंधी तंबाखू मिश्रित सुपारी, सुगंधी पत्तीचे बॉक्स तसेच इलेक्ट्रिक मिक्सर ग्राइंडर असा एकूण 21,200 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. जप्त केलेल्या मालावर कोणतेही वैधानिक लेबल अथवा आरोग्यविषयक इशारे नसल्याचे पोलीस तपासात स्पष्ट झाले आहे. या प्रकरणी हातकणंगले पोलीस ठाण्यात Cigarette and Tobacco Products Act 2003 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास हातकणंगले पोलीस करत आहेत. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक शरद मेमाने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विनोद पिलाने, पोलीस कॉन्स्टेबल राहुल टोणपे व भोसले यांनी केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.